गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जैन हिल्स येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सवाचे शेवटचे बारा दिवस उरल्याने दिवसेंदिवस शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी भेट देत असून शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आज आम्ही Police chaufer न्यूजच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना जैन इरिगेशनतर्फे करण्यात येणाऱ्या कांदा करार शेतीबाबत उपयुक्त अशी माहिती देणार आहोत. जैन इरिगेशन समूहाने गेल्या तेवीस वर्षांपासून कांदा करार शेतीची सुरुवात केलेली आहे. गेल्या नऊ वर्षांपासून जवळपास दोन सीझनमध्ये ही करार शेती केली जाते, एक खरीप आणि दुसरा रब्बी. त्यात खरीप हा पावसाळी कांद्यात मोडला जातो. त्याची सुरुवात जुलै ऑगस्ट महिन्यात पेरणीपासून होते आणि जो रब्बीचा हंगाम आहे त्यात ऑगस्ट सप्टेंबरपासून पेरणीला सुरुवात होते. आधी शेतकरी हे पारंपरिक पद्धतीने बियाणे टाकून कांद्यांची रोपे तयार करायचे. मग रोप तयार झाल्यानंतर त्याची पुन्हा लागवड करण्यासाठी मजुरांचा प्रश्न तसेच लागवडीसाठी लागणारा खर्च असायचा. दिवसेंदिवस शेतकऱ्यांना उद्भवणारा हा प्रश्न जैन इरिगेशनने विचारात घेत शेतकऱ्यांसोबत कांदा करार शेती करायला सुरुवात केली. यात शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्नाची हमी असल्याने या कांदा करार शेतीला शेतकऱ्यांची चांगली पसंती आहे. याबाबत जैन इरिगेशनच्या वीरेंद्रसिंग सोलंकी यांनी माहिती दिली आहे. बघूयात काय म्हणाले वीरेंद्रसिंग सोलंकी सर.
अ, माझं नाव व्ही आर सोलंकी. मी कांदा करार शेती विभागात काम करतो. आम्ही कांदा करार शेती हा गेल्या वीस ते बावीस वर्षापासून अ, ही योजना सुरू आहे. या योजनेत अ, मुख्य हेतू सस्टेनेबिलिटी हा मुख्य हेतू आहे आपला शेतकऱ्यांसाठी, की याच्यात शाश्वत हमी आहे उत्पन्नाची, हा एक गॅरंटी. दुसरा आता आम्ही की कांदा हे पीक अ, पारंपरिक पद्धतीने अ, शेतकरी रोप तयार करून लागवड करत होते, परंतु गेल्या पाच सहा वर्षापासून आम्ही अ, कंपनीने शेतकऱ्यांना की सरळ पेरणी, कांद्याची पेरणी करायची, बेड तयार करून पेरणी करायची, त्याच्यावर ड्रीप किंवा रेनपोर्ट या आधुनिक सिंचन प्रणाली ला लावून त्याची लागवड करायची. यात मुख्य फायदा असा की रोप तयार करायचा खर्च वाचतो आणि दुसरा महत्त्वाचा फायदा असा की जो लागवडीचा खर्च आहे आठ ते दहा हजार रुपये, तो वाचतो.
आणि त्यामुळे इनडायरेक्टली शेतकऱ्याचं उत्पन्नात वाढच होते. तो जो आठ ते दहा हजार खर्च वाचतो, तोच त्या तेवढ्या रकमेचा त्यांनी खताचा वापर केला तर उत्पन्नात नक्कीच वाढ होते. दुसरी गोष्ट अशी की पेरणी म्हणजे रोपांची संख्या जास्त येते, त्यामुळे उत्पन्नात त्याची वाढ होते. तीस अजून एक त्याच्यात फायदा असा की पेरणी केलेल्या कांद्याची रोग आणि किडींना रोग आणि किडींना प्रतिकारशक्ती चांगली असते, त्यामुळे फवारणीचा खर्चातही बचत होते.